भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात ओबीसी मोर्चाची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत ओबीसी मोर्चाचे शहर जिल्हा सचिव पदाचे नियुक्तीपत्र धीरज अर्जुन पडोळे यांना शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या प्रसंगी प्रदेश सदस्य वसंत लोढा, ओबीसी मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, उपाध्यक्ष बाबासाहेब सानप, सरचिटणीस सचिन पारखी, ओबीसी मोर्चाचे विधानसभा प्रमुख गोपाल वर्मा, भटका विमुक्त आघाडीचे सचिन कुसळकर, युवा मोर्चाचे अध्यक्ष मयूर बोचुघोळ, वकील आघाडीचे अध्यक्ष चंदन बारटक्के, उपाध्यक्ष बाळासाहेब खताडे, सरचिटणीस सचिन पावले आदी उपस्थित होते. आपण गेल्या अनेक वर्षांपासून संघटनात्मक काम करत असून समाजातील शोषित, पीडित, वंचित आणि मजूर घटकांना न्याय देण्याच्या दृष्टीने आणि विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण काम करू. तसेच पक्षाने आपला जो विश्वास दाखवला आहे तो सार्थ ठरवण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू, असे यावेळी बोलताना धीरज पडोळे म्हणाले.
तर त्यावेळेस तुम्हाला सुद्धा काही जर भविष्यात आपल्याला पुढे जायचं असेल, नगरपालिका असतील, आमदारकी असतील, लोकसभा असतील, अशा ह्याच्यामध्ये सगळेजण ज्याच्या ज्याच्या परीने प्रयत्न करत असतात. ओबीसी समाजामध्ये सुद्धा अशा प्रकारचे लीडर होऊ शकतात असं नाही. म्हणून आपण आतापासून जर त्यासाठी जर प्रयत्नशील राहिलो, आपण आतापासून त्यासाठी चांगल्या प्रकारे एक संघटन बांधण्याचा प्रयत्न केला तर ते संघटन मजबूत जर झालं तर ही भारतीय जनता पार्टीच्या शहर जिल्ह्याला उपलब्धी राहणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.